या वर्षीच्या कडक उन्हाळ्यानं सगळेच जण हैराण झालेत. विकासाच्या नावाखाली होणारी बेसुमार वृक्षतोड, जमिनीतील घटती पाण्याची पातळी आणि वाढतं प्रदूषण याचा माणसासह निसर्गावर विपरीत परिणाम होऊ लागलाय. कडक उन्हामुळं पशुपक्ष्यांना प्रचंड त्रास होतोय, तर आता अगदी लहान रोपांनाही सनबर्निंगसारख्या समस्येचा सामना करावा लागतोय. त्यामुळे रोपवाटिका चालक हतबल झालेत. मुळात जानेवारीपासून नवीन रोपनिर्मिती कमी होते. उपलब्ध रोपांचं संवर्धन करून रोपं जगवण्यासाठी प्रचंड कष्ट घ्यावे लागतात. सध्या कडाक्याच्या उन्हाळ्यामुळं रोपांची विक्री थंडावली असून नर्सरी चालक जून महिन्याची वाट बघतायत. घराच्या अंगणात, बाल्कनीत, टेरेस किंवा बागेत लावण्यासाठी शोभिवंत रोपटं घेण्यासाठी आपण नर्सरी म्हणजे रोपवाटिकेत जातो. गेल्या काही वर्षात रोपवाटिका हा व्यवसाय विस्तारला असून अनेकांच्या उत्पन्नाचं हे साधन आहे. मात्र हा व्यवसाय चालवताना बदलत्या निसर्गचक्राचा सामना करावा लागतोय. गेल्या वर्षी जिल्ह्यात पुरेसा पाऊस झाला नाही, त्यामुळं फेब्रुवारी महिन्यापासूनच कागल तालुक्यासह काही दुर्गम भागात पाण्याचा प्रश्न गंभीर बनला. यंदा तर उन्हाळ्यानं कहर केलाय. Kolhapur जिल्ह्यातही उष्णतेचा पारा चाळीस अंशांवर पोचलाय. त्यामुळं रोपवाटिकेतील छोटी मोठी फुलझाडं आणि रोपंसुद्धा मान टाकू लागली आहेत. Kolhapur जिल्ह्यातील काही रोपवाटिकांना तर सध्या टँकरनं पाणी घ्यावं लागतंय. एकीकडं निवडणुकीचा हंगाम आणि त्याचवेळी प्रचंड उष्णता यामुळं रोप विक्रीचा व्यवसाय जवळपास ठप्प आहे. उन्हाचा कडाका इतका प्रचंड आहे की रोपवाटिकेतील रोपांनाही सनबर्निंगचा सामना करावा लागतोय. मुळात रोपवाटिका चालकांनी जानेवारीनंतर नवीन कलमं बांधण्याचं धाडस केलेलं नाही. सध्या उपलब्ध असलेल्या रोपांना दिवसातून दोन वेळा पाणी देऊन कसंबसं संवर्धन करण्याचा प्रयत्न केला जातोय. यंदा माती आणि मजुरीचे दर वाढल्यानं त्याचा परिणाम रोपांच्या दरांवर होणार आहे. त्यामुळं रोपवाटिका चालवणं म्हणजे तारेवरची कसरत होऊ लागली आहे.